लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं म्हटलंच नाही, सरकारमधील मंत्र्यांचं विधान चर्चेत. महायुतीने राज्यात सरकार स्थापन केल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची घोषणा होण्याची अपेक्षा होती. मात्र याबाबत कोणतीही घोषणा न झाल्याने सध्या या महिलांना 1500 रुपयेच दिले जात आहेत. याबाबत प्रश्न विचारला असता राज्याचे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवळ यांनी खळबळजनक विधान केले आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं कुणीच म्हटलं नाही असं झिरवळ यांनी म्हटलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये नाराजी पसरली आहे. काय म्हणाले नरहरी झिरवळ? राज्याचे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवळ यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून दिले जाणार याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. यावर बोलताना झिरवळ यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं कुणीच म्हटलं नाही. विरोधकांनीच 2100 रुपयांवर जोर लावलाय. लाडक्या बहिणींना 1500 रुपयेही पुरेसे आहेत, त्या खुश आहेत असंही विधान केलंय. 2 कोटी 47 लाख महिलांना लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आणि ते महाराष्ट्राची कायमस्वरूपी रहिवासी आहेत, अशा कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. परंतु इतर सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ दिला जात नाही. सध्या राज्यात 2 कोटी 47 लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत. जुलै 2024 पासून आतापर्यंत 9 हप्ते वितरित झाले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.